नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझ्याकडे एक गोसावी समाजाची मुलगी आलेली आहे. त्या मुलीचं वय दोन हजार पाचचा जन्म आहे. मुलीचं शिक्षण डी फार्मसी झालेलं आहे. तर मी मुल मुलगी दिसायला सुंदर आहे. मुलीचं वय काहीच नाही आहे. तर या मुलीला म्हणजे कुठलाही कोणत्याही समाजाचा मुलगा असला तरी चालेल, फक्त मुलगा शिकलेला पाहिजेत आणि बिझनेसमॅन किंवा कुठंतरी जॉबला लागलेला पाहिजेत. तर या मुलगी खूप छान आहे दिसायला आणि तिचं वय पण काही एवढं जास्त नाही आहे. तर या मुलीसोबत जर कोणाला म्हणजे हिचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर तुम्ही अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा या नंबरवर संपर्क करू शकता. आणि आपलं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला बसस्टँडजवळ सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये तीन नंबरचं ऑफिस आहे. आणि मला लोकांना एवढं सांगायचं आहे की लोकांनी मला सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तुम्ही मला कधीही का कॉल करू शकता. फक्त आठच्या नंतर कोणीही कॉल करू नये, कारण की मला लोक रात्री बाराला एकला कधीही कॉल करतात. तरी अशा वेळेस मी तुमचे कसं काय कॉल घेणार? तुम्ही सकाळी आठच्या नंतर मला कॉल करा. तुम्ही कधीही मला आठच्या नंतर कॉल केला तर मी तुमचा कॉल घेते आणि जर मी बिझी असले तर तुमचा मिस कॉल बघितला तर मी तुम्हाला रिटर्न कॉल करते. आणि आपलं ऑफिस सर्व समाजासाठी आहे. शेतकरी, घटस्फोटित, विधवा, विधूर या सर्वांसाठीच माझं वधूवर सूचक केंद्र आहे. माझ्या ऑफिसचं नाव आहे एक बंधन वधूवर सूचक केंद्र. तर आपलं सर्वांसाठीच ऑफिस आहे. आपल्याकडं घटस्फोटित पण चालतात, विधवा, विधूर, शेतकरी, कमी शिकलेले, जास्त शिकलेले सर्व चालतात. फक्त मराठा जे जास्त शिकलेले असतील तर ते आपण मराठा जास्त घेत नाही. आपल्याकडे फक्त बी ए बी एपासून तर बारावी, दहावी असेच आपण घेतो. तर कोणी आपल्या चॅनल असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि सर्वांना एवढंच सांगा सांगणं आहे की आठच्या नंतर कोणीही मला कॉल करू नये, कारण की आठच्या नंतर मी तुमचे कॉल कसं घेणार तुम्हीच विचार करा. रात्रभर कॉल चालू असतात, रात्रभर तुम्ही विचार करा, तुम्ही रात्रभर कॉल म्हणजे मला काही समजतच नाही. तुम्ही एकला दोनला कॉल करतात तर एकला दोनला तुमचे कॉल कोण घेईन का? याचा काहीतरी विचार करून फोन करावा. आणि माझं ऑफिस सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. माझं रविवारीसुद्धा ऑफिस चालू असतं. तुम्ही कधीही ऑफिसला येऊ शकता. ऑफिसला या, चौकशी करा, पूर्ण चौकशी करा आणि तुम्हाला पटलं तरच रजिस्ट्रेशन करा. धन्यवाद.